नमस्कार मंडळी, त्याचं काय झालं माहिती आहे काय, संक्रांतीसाठी म्हणून नाही भोगीच्या भाजीला आम्ही आणाय गेलतो सोलाना हरभऱ्याचं. मग शिल्लक राहिले हो. आता शिल्लक राहिलेलं सोलाना पोरं तर किती खाणार आहेत, खाऊन खाऊन आता दमल्यात. आता म्हणलं हे सोलानाचं काहीतरी मस्तपैकी दुसरं काहीतरी पदार्थ बनवू. मग कारभारने ना का नाही आता बेत आखलाय मस्तपैकी. कारभारने काय आता तूच सांगून टाक.
आज आपण आहे ना सोलाण्याचा धपाटे बनवणार आहे.
हा मंडळी, एकदम का नाही सोलानाचं का नाही खमंग अशा पद्धतीचं का नाही गावरान धपाटे असणार आहेत, त्यामुळं का नाही हा दही धपाटा असणार आहे मंडळी.
हा, आणि दही धपाटे असणार आहे. हा,
दही आणि धपाटा असल्यावर तुम्हाला माहितच आहे कसा होत असतो बेत. आता ते मी सांगण्यापेक्षा नाही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आता करूयात सुरुवात या रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत दही धपाट. तर दही धपाटे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. त्यासाठी आपण इकडे घेतलेले आहे ज्वारीचं पीठ घेतलेले आहे, गव्हाचं पीठ आणि इकडे आपण थोडंसं आहे ना हरभऱ्याचं डाळीचं पीठ सुद्धा घेतलेले आहे. आणि इकडे बघा हे सोलाना आपण सोलून घेतलेले आहे. रानात हरभरा आणलं होतं त्यातलं आपण आहे ना सोलाना हे सोलून घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेले आहे, देशी कोथिंबीर आहे, लसूण घेतलेले आहे आणि इकडे बघा जिरं आणि ओवा घेतलेले आहे. आणि आपण ह्यामध्ये आहे ना बेसन पीठ वापरणार आहोत. त्यासाठी आपण आहे ना थोडंसं इकडे ओवा सुद्धा वापरणार आहे. हळद पावडर घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि इकडे आपण मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. हे बघा आता आपण चुलीत जाळ करून आहे ना तवा ठेवलेले आहे चुलीवरती आणि आपल्याला आहे ना हे हरभरा आहे ना आपण हे आपल्याला थोडंसं हे भाजून घ्यायचं. त्यासाठी आपण इकडे तव्यामध्ये घालूया आणि थोडंसं आपल्याला आहे ना गरम करून घ्यायचं, जास्त पण भाजून घ्यायचं नाही, थोडंसं गरम करून आहे ना आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. त्यासाठी आपण थोडंसं आहे ना नकळत आपल्याला गरम करून घ्यायचं. बघा असं आपल्याला आहे ना थोडंसं आहे ना हे हरभरा आपल्याला सोलाना भाजून घ्यायचं, म्हणजे भाजून घेतल्यामुळे ना चवीला पण चांगलं लागतो आणि पटकन बारीक पण होतात. हे बघा आता हे सोलाना आहे ना थोडंसं गरम झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. जसं आपण थोडंसं गरम करून घेतलं ना पटकन बारीक होते आणि धपाटे पण चांगलं लागतात, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. सगळं आहे ना काढून घेते. हे बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आहे ना आपण इकडे सोलाना घालूया आणि आपल्याला आहे ना थोडंसं आहे ना बारीक करून घ्यायचंय, पूर्णपणे बारीक करून घ्यायचं नाही, असं गरम असताना ना पटकन बारीक होतात.
असं आहे ना मी थोडं थोडं आहे ना बारीक करून घेते सगळं. हे बघा आता आपण सोलाना आहे ना पूर्ण असं खलबत्त्यात आहे ना असं बारीक करून घेतलेले आहे. ह्या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं. तर आपण आहे ना काढून घेऊया. जे असं आपण थोडंसं बारीक करून घेतलं ना चवीला चांगला लागतो. आणि पूर्णपणे बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं असं मोठं मोठंच ठेवायचं, म्हणजे धपाटे खाताना ना दाताखाली यायला पाहिजे, चवीला मगच चांगलं लागते. हे बघा आता सगळं मी आहे ना काढून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये आहे ना लसूण वगैरे बारीक करून घ्यायचं. हे कोथिंबीर पण बारीक करून घेणार आहे, लसूण कोथिंबीर. आणि ह्याबरोबरच आहे ना आपण इकडं जिरं आणि ओवा घेतलं तर ते पण घालूया आणि पूर्ण आहे ना आपण बारीक करून घेऊया. ओवा आणि जिरं थोडंसं बारीक करून घेतल्यामुळे ना चवीला चांगलं लागतो. हे बघा आता आपण लसूण कोथिंबीर जिरं ओवा वगैरे बारीक करून घेतले ना ते आपण काढून घेऊया, बारीक झालेले आहे. हे बघा आता आपण इकडं ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ वगैरे घेतलं होतं ना ते सगळं आपण एकत्र आता सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडे लसूण कोथिंबीर वगैरे बारीक करून घेतलं ते घालते आणि इकडं हे सोलाना बारीक करून घेतलं ते घालूया. मीठ घालूया चवीपुरतं, हळद पावडर घालते आणि ह्यामध्ये आता आपण हे कांदा लसूण मसाला घालूया. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला येतोय आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. आणि शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे दोन्ही पदार्थ हे मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. चिनी मातीच्या बरणी नाही तर काचेच्या बरणीत ठेवायचं. तुम्ही पण एकदा हे मसाला घेऊन बघा, तुम्हाला पण हे मसाला नक्की आवडेल. उपलब्ध आहे तोपर्यंत ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकताय. हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. हे बघा आता मसाला घालते, ते तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट हवं असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागणार असेल तर कमी सुद्धा वापरू शकताय. तर आपण सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. पिठामध्ये सगळीकडे मसाला लागायला पाहिजे. अगोदर असंच आहे ना पिठामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. असं दाबून दाबून आहे ना सगळं असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा आता आपण सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ चांगलं असं मळून घेऊया. थोडं थोडंच पाणी घालायचं.
हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना सगळ्या एक जीव करून आहे ना पीठ मळून घ्यायचं. धपाटे आहे ना थापायला पाहिजे तेवढं असं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने आहे ना आपल्याला असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. मौसूद असं आहे ना पीठ तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. हे बघा, आता आपण खाली पोळपाट घेतलेले आहे आणि त्याच्यावरती ना एक आपण कापड घेतलेले आहे, पांढरं कापड आहे आणि ते पूर्ण ना असं आपण ओलसर करून घेतलेले आहे. आणि हे ना ह्या थोडंसं आपण वरती ना असं पाणी मारायचं, म्हणजे आपलं धपाटे ना थापायला चांगलं येतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी मारलेले आहे. आणि इकडे आपण हे गोळा घेऊया. तुम्हाला धपाटा मोठा करायचा असेल तर तुम्ही मोठा सुद्धा गोळा घेऊ शकताय. ह्या पद्धतीने इथं गोळा घेतलेला आहे. आणि आता आपण ह्याच्यावरती ठेवून आहे ना असं आपण थापून घेऊया. असं आपल्याला हातानंच आहे ना मोठं करायचंय, बोटानं सगळी बाजूने आहे ना एकसारखंच असं आपल्याला थापून घ्यायचं. पीठ आहे ना पूर्ण मऊ मऊ झाले, त्यामुळं पटापट थापता येतो. धपाटे म्हटले की थापूनच करायचा असतो, मगच त्याला धपाटे म्हणला जातो. असं आपण आहे ना थोडं थोडं हाताला पाणी लावून आहे ना असं आपण सारखं आहे ना असं थापून थापून हे धपाटे मोठं करून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना चांगलंच आहे ना हे थापून घ्यायचंय. मी जास्त काय झाड सुद्धा करून घेतले नाही, थोडंसं आपण पातळच केलेलं आहे, म्हणजे चांगला असा भाजला जातो. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना सगळीकडे थापून घेतलेले आहे. आणि इकडे आपण चुलीवरती तवा ठेवलं होतं, तवा सुद्धा गरम झालेलाच आहे. तर आपण थोडंसं ना सगळीकडे असं आपण तेल सोडूया आणि आपण आहे ना असं आहे ना हे उचलून घेऊया. हे बघा, आणि असं आपल्याला तव्यामध्ये आता घालायचं आहे. तर सावकाश आहे ना असं आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आणि आपल्याला सावकाश असं आहे ना हे कापड काढून घ्यायचं. हे बघा, आता आपल्याला साईडनं थोडंसं आपण तेल सोडूया आणि ह्याच्यावरती आपण झाकण लावूया आणि फक्त आहे ना वाफ्यावरतीच आपल्याला वरचं बाजू आहे ना म्हणजे भाजून घ्यायचं आहे. परत आपण आहे ना एक कापड ठेवूया आणि ह्याच्यावरती आपण परत पाणी मारायचं आहे. सगळीकडे आहे ना असं आपल्याला पाणी मारून ओलसर करून घ्यायचं आणि दुसरं गोळा घ्यायचं आणि त्याच पद्धतीने आपल्याला परत आहे ना थापून घ्यायचं. मग ह्या पद्धतीने परत आपल्याला थापून घ्यायचं आहे.
हे बघा, आणि थोडंसं चिटकत असेल ना थोडंसं परत पाणी लावायचं हाताला, असं आपल्याला मोठं करून घ्यायचं. आणि आता आपण ते भाजले का बघूया, झाकण काढते. बघा आता आपण हे पलटी करूया. बघा आता चांगलं असं भाजलेले आहे आणि वरती पण तुम्ही बघू शकताय चांगलं असं हे झालेले आहे. आणि बघा ह्या बाजू सुद्धा चांगलं असं भाजलेले आहे. आता आपण हे दुरडीत आहे ना काढून घेऊया. वाफ्यावरतीच आपल्याला वरचं बाजू आहे ना शिजवून घ्यायचं आहे. आणि हे पण आपण थापून घेऊया चांगलं. आणि पातळ केल्यामुळे ना पटकन भाजला जातो, जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. हे बघा आता हे सुद्धा मी थापून घेतलेले आहे. थोडंसं आपण तेल सोडूया परत आणि परत आहे ना आपण हे धपाटे तव्यामध्ये घालूया. असं आपल्याला सावकाश आहे ना कपडे उचलून घ्यायचं, चांगलं असं निघतं म्हणजे ना कपड्याला ते चिटकणार नाही. थोडंसं तेल सोडून तर परत झाकण लावायचं आणि तिकडे एक होईपर्यंत ना आपण इकडे दुसरं आपल्याला थापूनच घ्यायचं आहे, म्हणजे ना धपाटे पटापट होतात. बघा आता आपण हे सुद्धा धपाटे आहे ना आपण हे थापून घेतलेले आहे. असं या पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना हे थापून घ्यायचं आहे. तर आपण परत आहे ना झाकण लावूया, काढूया, भाजले का बघूया. हे बघा आता हे सुद्धा चांगलं असं आहे ना भाजलेले आहे दोन्ही साईडनं. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण थोडंसं तेल सोडून आहे ना तर आपण परत धपाटे आहे ना तव्यामध्ये घालूया. असं आपल्याला सावकाश आहे ना सोडायचं. हे बघा आता ह्या पद्धतीने ना आपल्याला सगळं धपाटे करून घ्यायचं.
तर हे बघा आपण मस्त आहे ना हे धपाटे तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा वरच्या बाजू आहे ना आपण परत हे पलटी करून भाजून घेतलं नाही, फक्त वाफ्यावर त्यानं चांगलं असं भाजून घेतलेले आहे. पूर्णपणे आहे ना हे भाजला गेलेले आहे, म्हणजे पूर्ण पीठ वगैरे आहे ना शिजलेले आहे. आणि खालच्या बाजूस बघू शकताय चांगलं असं आहे ना परतलं गेलेले आहे. असं आपण ह्या पद्धतीनं धपाटे केला ना मस्त सगळ्यांना हे खूप आवडते. आणि आत्ताच आहे ना सगळीकडे हरभरा वगैरे मिळते त्यामुळे ना आपल्याला करून खायचं चविष्ट लागतो. आणि इकडे आपण ताट घेतलेले आहे, आता आपण ताट तयार करून घेऊया. इकडे वाटीमध्ये ना मी दही घेतलेले आहे. हे बघा आता इकडे वाटीमध्ये ना दही घेतलेले आहे आणि इकडे आपण शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे. आणि इकडे आपण धपाटे घेऊया. मस्त लागतो दही आणि धपाटा आणि त्याबरोबर आहे ना शेंगदाण्याची चटणी आली की मस्तच लागतो. या पद्धतीने ताट तर तयार झालेले आहे. आणि थोडंसं तुमचं दादा बाहेर गेले त्यामुळे आल्यावर आपण खाणारच आहोत. तर आहे ना तुमचे दादा थोडंसं बाहेर गेलेत, आल्यावर आपण सगळेजण मिळून जेवणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.